नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शुक्रवार 4 जुलै 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत घोडेगाव मार्केटमध्ये. तर घोडेगाव मार्केटमध्ये मित्रांनो शेतकऱ्यांनी म्हैस खरेदी केलेले आहेत. आपले आगरे मामा यांनी खरेदी करून दिलेले आहेत. एकदम टॉप क्वालिटीच्या आणि दुधाच्या म्हशी खरेदी करून दिलेल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी अशाच क्वालिटीच्या आणि दुधाच्या आणि तुम्हाला गॅरंटीशीर म्हशी जर खरेदी करायची असेल, अंगाची साड्याची बोली देऊन आपल्याला व्यवस्थित पावती वगैरे बनवून देतात ते आपल्याला. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून आगरे मामा यांचा नंबर टाकलेला आहे, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी म्हशी खरेदी करा. तुम्ही क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकदम दुधाच्या आणि गॅरंटीच्या म्हशी तुम्हाला घोडेगाव मार्केटमध्ये खरेदी करून देतील. आडे दिवस आले तर तुम्हाला गोट्यामधून खात्रीशीर म्हशी खरेदी करून देतील. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आजचा व्हिडिओ खूप छान बनलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि कसा वाटला नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज घोडेगाव बाजारामध्ये बीडवरून शेतकरी आले होते. तर त्यांना आपण आज ही म्हैस दिलेली. ही म्हैस बघू शकता तुम्ही. या म्हशीचा व्यवहार 1,60,000 रुपयाला झालेला आहे. 1,60,000 व्यवहार झाला. तुम्हाला म्हैस कशी काय वाटली?
चांगली वाटली.
म्हशीचा व्यवहार, आपला व्यापार कसा वाटला? परत येणार आहेत का? या बाजारामध्ये ही म्हैस आपण घेतली, ज्या शेतकऱ्याकडून आपण जी म्हैस घेतली व्यापाऱ्याकडून, त्याची सडाची ना अंगाची बोली आपण घेतलेली आहे. जर हिला जर तुझं अंग बाहेर पडलं, सडमुखं निघलं तर म्हशीला म्हैस आपण बदलून घेणार. तर आपल्या घोडेगाव बाजारामध्ये एक टॉपची म्हैस 1,60,000 रुपयाची म्हैस आपण घेतलेली. ज्यांना कोणाला परत म्हशी वगैरे घ्यायच्या असतील तर आपल्याकडे म्हशी अवेलेबल आहेत. माझा मोबाईल नंबर आहे 7040957335. आंग्रे मामा. ज्यांना यायचं त्यांनी कॉल करून बिनधास्त या. शुक्रवारचा घोडेगावचा बाजार असतो. तर ही म्हैस आता बीडला चाललेली आहे.
तिचं म्हशीचं तोंड बिंड दाखवा ना, तुम्ही म्हैस दाखवून टाकली.
बघू शकताय शेतकरी मित्रांनो, ही म्हैस 1,60,000 रुपयाला या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. बीडवरून हे शेतकरी आले होते. जे तुम्ही बघू शकताय. म्हैस कशी वाटली? मनासारखा व्यवहार झाला का? परत बाजारात आले तर कोणाकडे येतात?
आंग्रे मामाकडे.
कोणाकडे येतात?
येऊ ना.
कोणाकडे येतात?
आंग्रे मामाकडे.
शेतकरी मित्रांनो, आंग्रे मामा घोडेगाव बाजारामध्ये आंग्रे मामा विचारलं तर तुम्हाला कोणी पण सांगल. टॉपची म्हैस आहे, सडाच्या अंगाची बोली. ज्यांना कोणाला म्हशी खरेदी करायच्या असतील तर त्यांनी बिनधास्त आपल्याकडे यावा. क्वालिटीचं माहेरघर म्हणजे घोडेगाव बाजार.